इंदुरीकर महाराजांनी आपल्या कीर्तनातनं समाज प्रबोधन करताना एक प्रकारे महिलांना ट्रोल केलं, पण सध्या त्यांनाच प्रचंड ट्रोलिंगचा सामना करावा लागतोय. दुसऱ्यांना साधेपणानं लग्न करण्याचे उपदेश देणारे महाराजांनी आपल्या मुलीचा साखरपुडा हा धूमधडाक्यात केला आणि त्यामुळे त्यांच्यावरती सोशल मीडियामधनं व्यक्तिगत टीका झाल्या. याबाबत इंदुरीकर महाराजांनी खंत व्यक्त करत थेट कीर्तन सोडण्याचा निर्णय घेतला. बघूया.
आणि ते पोरींचे फोटो तर इतके बिंडोक आहेत, काही काही घागरा घालती घागरा आणि एक टोक हातात धरती. पोरगी भंगार, तिच्या पायी तीन पोरांनी फाशा घेईल, हे चौथं बी लागलं तिला. पोरीची हळद आणि आई नाचती आणि तीच आई म्हणती मुलाची आई होणं अवघड आहे, नाचून पाहिजे उगाच भंगरी वन साइड भांग बांगलाची
निवृत्ती महाराज इंदुरीकर राज्यातले प्रसिद्ध कीर्तनकार आणि समाज प्रबोधनकार, त्यांच्या कीर्तनाच्या कार्यक्रमासाठी अक्षरशः वेटिंग असते.
तेव्हा आपण म्हणायचंच नाही. ते म्हणतात आपलं काय म्हणणं, आपण म्हणू शकत नाही काही, तेच म्हणतात.
असं असताना सुद्धा इंदुरीकर महाराजांनी थेट कीर्तन सेवा थांबवण्याचे संकेत दिले.
तांदूळ लोक हातात घेतात, पॉकेट आणि पॉकेट कुठं देतात?
यामागचं कारण ठरलंय त्यांची कन्या ज्ञानेश्वरीच्या साखरपुड्याचा थाट.
हातात.
या कार्यक्रमावर प्रचंड खर्च करण्यात आल्यानं इंदुरीकर महाराजांवर टीकेचा भडीमार होतोय. विशेषतः मुलीच्या पेहरावावरून आक्षेपार्ह कमेंट्स करण्यात आल्या होत्या. साखरपुड्याच्या निमित्तानं झालेल्या वैयक्तिक टीकेमुळे ते अत्यंत व्यथित झाले.
राजकीय क्षेत्रातील एकाही व्यक्तीचा सगळ्यांचा नामोल्लेख करणं हा बदल आपण आज असा करून टाकला.
या टीकेमुळे कंटाळलेल्या महाराजांनी थेट कीर्तन सेवा थांबवण्याचा मोठा निर्णय घेण्याचे संकेत दिले.
थोडी लोक मला नाव ठेवतील. आता मी आयुष्य 30 वर्ष लोकांनी नाव ठेवलेलं सहन करत आलो.
आम्ही किती कष्ट केली लोक याचा विचार करत नाहीत. आमची पोरं लहान असताना 8-8 दिवस मागी त्यांच्याशी गाठ नव्हती आणि आता लोक इतके खाली गेलेत की माझ्या मुलीच्या अंगात कपडे कसे यावरून कमेंट्स करतायत. माझ्या मुलीच्या अंगातील कपड्यावर लोकांनी बातम्या तयार केल्या, पण तिच्या बापाला मला तुम्ही घोडे लावा, माझ्या मुलाचा आणि मुलीचा यात काय दोष आहे? मला एक सांगा, मुलगी तुम्हालाही आहे, तुमच्या मुलीच्या कपड्यावर एखाद्यानं कमेंट केली तर तुम्हाला काय वाटेल? आणि मुलीच्या साखरपुड्यात कपडे नवरदेवाकडचे घेतात की मुलीकडचे घेतात? मग कपडे त्यांनी आणले असतील की म्या घेतले असतील? एवढी तरी क्लिप टाकणाऱ्यांना लाज पाहिजे ना. माणूस नालायक असावा पण किती. त्यामुळेच आता मी कंटाळलोय महाराज. जवळजवळ मी 2-3 दिवसात टाकणार आहे क्लिप, थांबून घेणार आहे आता. बास झालं. 31 वर्ष लोकांच्या शिव्या खाऊन आयुष्यात सगळं चांगलंच केलं. माझ्यापर्यंत ठीक होतं, माझ्या घरादारापर्यंत जायला नको होतं. मला अजून 2 वर्ष आयुष्य आहे, मी अजून आहे ना, पण कुटुंबापर्यंत गेल्यावर त्याच्यात मजा नाही. आणि ही अक्कल इंदुरीकरलाच आली पाहिजे. त्याने कीर्तन बंदच केली पाहिजे. आता कमेंट करणारे लोक बोलायला लागले, आता इंदुरीकरने फेटा ठेवून द्यावा, त्याचं त्यानं चांगलं जगावं. आम्ही 2-3 दिवसापासून विचार करतोय, 2-3 दिवसात मी निर्णय घेणार आहे.
आता 4 दिवसापासून माझ्या मुलीच्या अंगातल्या कपड्यावर लोकांनी बातम्या तयार केल्यात महाराज. पण तिच्या बापानं मला द्यावं घोडे, तुम्ही मला घोडे लावा, माझा पिंड गेलाय. माझ्या मुलाचा आणि मुलीचा काय दोष आहे? काय मला एक सांगा, मुलगी तुम्हाला आहे, तुमच्या मुलीच्या कपड्यावर एखाद्याने कमेंट्स केली, तुम्हाला काय वाटेल? आणि मुलीच्या साखरपुड्यात कपडे मुलीकडचे लोक घेतात, नवरदेवाकडचे घेतात का मुलीकडचे घेतात? आणि त्याच्यामुळे मी आता कंटाळलो महाराज. मी जवळजवळ आता 2-3 दिवसात टाकणार आहे क्लिप आणि थांबून घेणार आहे आता. आता बस झाले 31 वर्ष लोकांच्या शिव्या खाऊन आयुष्यात सगळं चांगलंच केलं, आयुष्यात चांगलं, पण त्याचं फळ माझ्यापर्यंत ठीक होतं, ते माझ्या घरादारापर्यंत जायला नव्हतं लागत.
इंदुरीकर महाराजांची कन्या ज्ञानेश्वरी देशमुख आणि साहिल चिलाप यांचा साखरपुडा नुकताच पार पडला. राजेशाही थाटात मुलीची आणि जावयाची रथावरून रागेशाही मिरवणूक, पाहुण्यांच्या उपस्थितीनं गच्च भरलेलं कार्यालय चर्चेचा विषय ठरला. अतिशय थाटामाटात पार पडलेल्या या साखरपुड्याची सोशल मीडियावरती भारी चर्चा रंगली. पण या निमित्तानं इंदुरीकर महाराजांवर टीका का होतीये, तर याला कारण आहे त्यांची जुनी वक्तव्य. मुलींची लग्न साध्या पद्धतीनं करा, कर्ज काढून लग्न करायची गरज नाही, लग्नात शोबाजी, पैशांची उधळपट्टी करायची काय गरज, आणि बापावर किती कर्जाचं ओझं करायचं मुलींनाही हे समजायला हवं, यासह दिलेले उपदेशाचे डोस.
आणि ते पोरींचे फोटो तर इतके बिंडोक आहेत, काही काही घागरा घालती, घागरा घागरा घागरा, आणि एक टोक हातात धरती, आणि त्या लग्नाला आम्ही आशीर्वाद द्यायचे. आता तोंड जोडायची पाळी आहे का नाही? काय आशीर्वाद द्यायचे? आणि आशीर्वाद देणारे म्हणते त्यांच्याकडून देश सेवा घडो. हो, 9वी पासून सेवा चालली, काय त्या सेवेला आग लाईत. आणि नवरी भंगार, ती नेली ब्युटी पार्लरला, पायाजोगी नव्हती, ब्युटी पार्लरला नेली. ब्युटी पार्लरला नेल्यावर 3 गोष्टी करावं लागत्या पोरीनो. पहिलं फेसिंग करावं लागतं, नंतर मिक्सिंग करावं लागतं, आणि नंतर सिरॅमिक्स करावं लागतं. असे 3 पायऱ्या आहे. फेसिंग म्हणजे खड्डे भरणे आणि डांबर वतणे, <coughs> मिक्सिंग म्हणजे याला शेप देणे, आणि सिरॅमिक्स म्हणजे इथल्या फटी चमकी भरणे, हा कोपरा वाढवणे, इकडं लांब करणे. पोरगी भंगार, तिच्या पायी 3 पोरांनी फाशा घेईल, हे चौथं बी लागलं तिला. आणि तिला काय घेणं, पोरींना काय घेणं? नाही मोबाईलचं बिल भरायचं, नाही हॉटेलचं बिल द्यायचं, नाही बॅलन्स टाकायचा, नाही गाडीला पेट्रोल टाकायचं, फक्त तोंड माधून मागं बसायचं एवढंच ना. लग्ना इतका खर्च हळदीला आहे महाराज आपल्याकडं, लग्ना इतका खर्च हळदीला आहे. 200-400 लोकांचं जेवण लागत आहे, डीजे लागत आहे, पुन्हा खंबे लागत आहे, नाचणारी टोळी बदलती, ह्या नाचा त्यात. पोरीची हळद आणि आई नाचती.
आणि तीच आई म्हणती मुलाची आई होणं अवघड आहे. नाचून संसार कसा उभा केला असेल याचा विचार केला.
इंदुरीकर महाराजांनी आपल्या कीर्तनातून समाज प्रबोधन करताना दांभिकतेवरती वार केलेत.
आमची पोरं लहान असताना 8-8 दिवस पोरांची माझी गाठ नव्हती. बायको पाहिजे उगाच बंगरी वन साइड भांग बागलात गोचिड्या
बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले असं आपल्याकडे म्हटलं जातं, पण लोका सांगे ब्रह्मज्ञान स्वतः कोरडे पाषाण ही म्हण इंदुरीकर महाराज विसरले.
तेव्हा आपण म्हणायचंच नाही काही. ते म्हणतात आपलं काय म्हणणं नाही, आपण म्हणू शकत नाही काही, तेच म्हणतात.
इंदुरीकर महाराज आपल्या कीर्तनातून एक प्रकारे लोकांना ट्रोल करत आलेत आणि आता त्याच लोकांच्या ट्रोलिंगमुळे कीर्तन थांबवण्याची भाषा करण्याची वेळ त्यांच्यावर आली आहे.
पुढील घालायची गरजच नाही.
यालाच काळाचा महिमा म्हणतात हे इंदुरीकर महाराजांना लक्षात आलं असेलच.
मग दुखली काय होती बा हातावर द्यायला
Bureau report, Pudhari news.
चांगले गोल.